कधी कधी आपली रात्री नीट झोप झालेली नसते आणि सकाळी अलार्म वाजतो. बॉडी अजूनही झोपेतच असते, पण डोळे अर्धे उघडतात. एक मन म्हणतं, आज नको यार जिमला जायला, अजून थोडा वेळ झोपू. पण दुसरं मन म्हणतं, पैसे भरलेत, रुटीन बिघडेल, उठू यार. आणि इथेच सगळा गोंधळ सुरू होतो. प्रेफरन्स द्यायचा कशाला, जिमला की आरामाला? एक्सपर्ट्स म्हणाल तर त्यांच्यानुसार शरीर झोपेतच रिपेअर होतं. झोप कमी असेल तर हार्मोन्स बिघडतात, कॉर्टिसोल वाढतं, भुकेचं इकडे तिकडे होतं, इन्सुलिन गोंधळतं, थकवा जाणवतो, नर्व फिटनेस थांबतो, मेंदू लिटरली हाफ पॉवरवर चालतो. म्हणजे काय, तर फोकस कमी होतो, बॅलन्स ढासळतो किंवा रिॲक्शन्स मंदावतात आणि हे सगळं जिममध्ये डायरेक्ट इंजुरी होण्याचा धोका वाढवतं आणि वर्कआउटचा परिणामही अर्धाच होतो. म्हणून 5 ते 6 तासांपेक्षाही कमी झोप झाली असेल तर 100% स्ट्रिक्टली जिम स्किप करा. हलका वॉक, स्ट्रेचिंग किंवा योगा चालेल, पण जोरदार वर्कआउटला बिग नो आहे. साधारण 60 ते 90 मिनिटांची झोप म्हणजे 1 ते 1.5 तासाची झोप तुमची एनर्जी आणि फोकस परत आणते. सकाळची अतिरिक्त झोप शरीराचं बॉडी क्लॉक रिसेट करते, मेटाबॉलिझम सुधारते आणि दिवसभर शरीर स्टेबल ठेवते. तर एक दोन वर्कआउट मिस झाले तरी चालतील, पण अपुऱ्या झोपेमुळे आलेला जबरदस्तीचा थकवा शरीराचं खरं नुकसान करतो. म्हणून आराम हा आळस नाही, तो आरोग्याचा पाया आहे. आवश्यक झोप घ्या. झोप पूर्ण झाली नसेल तर जिम जाणं टाळा आणि LagavBattiला फॉलो करा.